महाराष्ट्राचा अभिमान, Maharashtra Dinman.
आषाढी एकादशीच्या निमित्तानं सोलापूरच्या काशीनाथ तावसकर या तरुणानं आपली विठ्ठलावरील श्रद्धा एका आगळ्या वेगळ्या पद्धतीनं व्यक्त केली आहे. एरवी विविध माध्यमांवर कलाकृती साकारली जाते, पण काशीनाथनं चक्क तांदळाच्या दाण्यांवर विठ्ठल रुक्मिणीचं अप्रतिम चित्र साकारून सर्वांनाच चकित केलंय. विठ्ठलापुढे नतमस्तक होत असताना काशीनाथने आपली कला आणि भक्ती यांचा सुंदर संगम घडवला. अत्यंत सूक्ष्म आणि कौशल्याने त्याने तांदळाच्या दाण्यांचा वापर करत विठुराया आणि रखुमाई यांची सुबक मूर्ती साकारली. ही कलाकृती पाहून त्याच्या कलेची जाण आणि विठ्ठलावरील त्याची निष्ठा स्पष्टपणे दिसून येते. काशीनाथने साकारलेली ही तांदळावरील मूर्ती केवळ एक कलाकृती नसून त्याची VitthalBhakti आणि कलात्मकतेचा एक अनोखा आविष्कार आहे. त्याची ही कला पाहून अनेक भाविकांनी आणि कलाप्रेमींनी त्याचं कौतुक केलंय. या आषाढीला विठ्ठल भक्तांसाठी ही एक विशेष भेट ठरली आहे.
शाळेतही वेगवेगळ्या स्पर्धेमध्ये मी कंटिन्यू भाग घेत होतो. शाळेतील शिक्षकांनी सुद्धा खूप चांगल्या पद्धतीने शिकवले तेव्हा आणि माझ्या समाजातील लोकांनी मला खूप मदत केली. आणि असंच एकदा मी रात्री भात करत असताना तांदूळ पाहत होतो. तांदळामध्ये मला अचानक असं एक तांदळाची एक जोडी सापडली. त्यामध्ये दोन तांदूळ एकमेकाला चिटकले होते. एक छोटंसं मोठं तांदूळ होता आणि एक त्यालाच एक साईडला छोटीशी तांदूळ होती. मग त्याला बघून माझ्या असं साक्षात असं माझ्या असं दिसलं की विठ्ठल रुक्मिणीच उभारलेलं आहे, कारण सध्या सगळीकडे तेच वातावरण आहे. मग मला कल्पना आली की आपण ह्याच्यावरती चित्र काढू शकतो. मग आणि मीही सोशल मीडियावरती बाहेर पाहिलं होतं की एका व्यक्तीनं अगदी छोट्याशा तांदळावरती जगन्नाथ महाराजांचं पेंटिंग केलेलं आहे. तर मीही या तांदळावरती आपल्या महाराष्ट्राचे दैवत VitthalRukmini काढू शकतो, त्यासाठी मी प्रयत्न केले. अगदी हा माझा पहिलाच प्रयत्न होता आणि 2 ते 3 तासामध्ये मी तो पेंटिंग कंप्लीट केलेला आहे. अशा प्रकारे मी माझी ड्युटी चालू आहे सध्या. आणि मी आर्ट सध्या जॉब करत नाही, तर आर्टचे क्लासेस घेतो आहे. जे लहान पोरं आहेत 6 ते 12 वयोगटाचे, त्यांचे मी क्लासेस घेतो, त्यांना शिकवतो आर्ट असे बेसिक फंडामेंटल्स वगैरे, कन्सेप्ट वगैरे शिकवतो.